हा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा, चंद्रकांतरावांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
महालक्ष्मीच्या आज घेतल्या गाठी, महालक्ष्मीच्या आज घेतल्या गाठी, माझ्या पंचळ्यांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
गौराईची पूजा मनोभावे करते, गौराईची पूजा मनोभावे करते, अमोलरावांचं नाव घेते, त्यांना दीर्घायुष्य मागते.
भरजरी साडी जरतारी खण, भरजरी साडी जरतारी खण, तानाजीरावांचं नाव घेते, आज आहे महालक्ष्मीचा महत्वाचा गाठी घेण्याचा सण.
झिम्मा झिम्मा फुगडी तळ्यात मळ्यात, खेळ खेळते नवे नवे, प्रसादरावांसारखे पती मला जन्मोजन्मी हवे.
आंब्याच्या वनराईत कोकिळेचे गुंजन. हा, थांबा. आंब्याच्या वनराईत कोकिळेचे गुंजन, शिवाजीरावांचं नाव घेऊन करते गौराईचे पूजन.
गौरीपुढे लावल्या समईची जोडी, गौरीपुढे लावली समईची जोडी, अजय पाटलांमुळे आली संसाराला गोडी.
गौराई माते वंदन करते तुला, गौराई माते वंदन करते तुला, सुजित पाटलांचं नाव घेते, सुजित पाटलांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
कोरीव नक्षीकाम मंगळसूत्राच्या साखळीवर, कृष्णकांतरावांचे नाव माझ्या हृदयाच्या पाकळीवर.